बंद का पडाय?
काय? आम्ही कधी फॉल्ट सॉल्व्ह करणार आहे?
टेस्टर आहे.
त्याचा काय फॉल्ट नाहीये. हे हेच बंद पडायला. तू पत्ती बटन बंद केलं तरी बंद पडायला लागले. त्याचा काय हे नाही. हा. त्याचा फॉल्ट आहे, त्याचा काय नाही.
या दोन व्यक्ती म्हणजे श्रीमंत बाजीराव पेशवे आणि त्यांचे सरदार मल्हारराव होळकर होते.
आपल्या राज्यातल्या प्रदेश नजरेखालून घालत घालत ते चोरटीशी येऊन पोचले. चोरटी एक छोटंसं गाव. भर दुपारचं रणरणतं ऊन आणि ते दोघे जण तहानेनं व्याकुळ होते. सूर्य माथ्यावर आलेला होता. जवळपास सावलीही नाही. जवळपास कुठे विहीर किंवा तलाव दिसतोय का हे ते दोघांना पाहत होते. इतक्यात त्यांना मागून घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकू आला.
होय, दुपारी झाली.
आणि त्या दोघांनी मागे वळून पाहिलं.
एक 7-8 वर्षांची
नमस्कार मित्रांनो, या लाईव्हला मेसेज कोणाला मेसेज करा सर. मॅडम कोण सर, मॅडम कोण असेल मेसेज.
आहे की?
सर्दी आणि खोकल्याने तब्येत अजून बिघडत आहे. कोणाकडे खोकल्यासाठी औषध असलं तर सांगा कमेंटमध्ये.
90 के.
कमेंटमध्ये सांगायचं.
90 के.
कमेंटमध्ये सांगायचं, असं सांगायचं नाही कमेंटमध्ये.
सगळं जाते.
हा, युट्यूबमध्ये जाऊन कमेंट करायची, इथं असं करायचं नाही. हा. हा.
दारू पिऊन नाही. तू घे घे लवड्या, झाला. मोबाईल बंद कर ना लवड्या.
बंद करून नाही, चालू आहे. लिंबू चांगला आहे हो मामा.
एक नंबर आहे.
हे बघा.
हा.
नाही मामा, बाद आहे.
दुसरा घे.
एकदा काय प्रकार झाला, श्रीमंत बाजीराव पेशवे आणि मल्हारराव होळकर यांनी छावणी टाकली चौंडीला. मारुतीच्या देवळानं त्यांचा मुक्काम राहिला. पंतप्रधान गेले त्यांच्या भेटीला. बरोबर दोन्ही मुलगी अहिल्या. तात्याचा नमस्कार केला पेशव्यांना. तेव्हा अहिल्या बोलली, तात्या तुम्ही नमस्कार केला तो कोणाला? कोण कवा आलाय हे सांगा ना फार तुम्ही मला. तेव्हा तात्या बोलले तिला, बाळ, हे पेशवे छत्रपतीचे, यांचा दरारा साऱ्या मुलखाला. तेव्हा बाळ
मित्रांनो नमस्कार, मेसेज या चहा प्यायला सगळेजण. तब्येत बिघडल्यामुळे चहा केलेला आहे आपण, दुकानात चहा केला, कामावर चहा केलाय बाबा. मित्रांनो. मालक मोटर सोडत आहेत. चहा मी काय.
कोण तुला कमेंट करते?
टाइमपास टाइमपासला काय नाही करत बसायचं जरा.
पुढे इथं थाटामाटात विवाह साजरा केला. बाजीरावाच्या रोषशी खंडेरावाच्या विवाहासाठी झालेल्या खर्चाची नोंद आपल्याला पाहायला मिळते.
बरोबर, तुम्हाला मी चहा.
काळात चौंडीचं मोठं वास्तू होतं. इथं प्रमुख वास्तू म्हणजे गढी. चौंडी गावाच्या उंच ठिकाणी ही मध्ययुगीन काळात गढी उभारलेली होती. शिंदे पाटलांच्या या गढीत चार मोठे बुरुज आहेत. या गढीत सर्व बाजूंनी मोठी संरक्षक तटबंदी आहे. याच गढीतून गावाचा राज्यकारभार त्या काळी चालायचा.
याच गढीमध्ये मध्यभागी सागवानी लाकडी बांधकाम केलेला मोठा देखणा वाडा आहे. हीच ती अहिल्यादेवींचे वडील माणकोजी शिंदे पाटलांची इतिहास प्रसिद्ध गढी. या गढीतील वाड्यात अहिल्यादेवींचं जन्मस्थान आहे.
महाराणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जन्मवाडा पाहण्यासाठी लोक गर्दी करतात. माणकोजी शिंदे पाटलांचा हा लाकडी बांधकाम असलेला वाडा वास्तुशिल्पाचं उत्कृष्ट उदाहरण सांगता येतं.
मध्ययुगीन वाड्याची सर्व वैशिष्ट्य इथं आढळतात. माणकोजी शिंदे पाटलांचा हा वाडा महादेव ओढ्याच्या पूर्वेला आहे. या संरक्षण व्यवस्था ही त्या काळाशी सुसंगत अशी होती.
सचिन,
संरक्षण दृष्ट्या अनेक उपाययोजना यामध्ये होत्या.
जरा राहिला वा.
ए सचिन,
ये.
चहा घेऊन जा, या लवकर.
श्याम.
ए वतला, या लवकर.
बाल अहिल्याचे धार्मिक शिक्षण प्रशिक्षण याच देवघरातून झालं. याच सुशीला देवी आपल्या बाल अहिल्याला घेऊन आलेल्या.
सचिन.
इथं त्या पूजा अर्चा आणि उपासना करायच्या.
शामदा, घ्या चहा.
बाईंचं भावविश्व करण्यामध्ये आणि धार्मिक जडणघडण करण्यामध्ये.
सुशीलादेवी यांचं मोठं योगदान आहे. त्या तिला रामायण आणि महाभारतातल्या कथा सांगायच्या. पुढं स्वयंपाकगृह, स्नानगृह, जिना मार्ग, खलबतखाना, सज्जा,
खाली का ठेवले मग? चहा घ्या आपला आपला. अजून त्यात जरा ऐक आणि कोणाला पाहिलं असलं घ्या त्यातला.
अनेक वैशिष्ट्ये
त्यात बी आहे बघ सचिन.
याच वाड्यात अहिल्या लिहायला आणि
हा. अरे, आता 4 दिवस झाले, किती दिवस झाले चहा करतोय? मग काय त्याची प्रॅक्टिस करणार नाही?
त्यात मूळ वाडा जमीन दोस्त झालाय. याच धर्तीवर आजचा हा वाडा सजलेला आहे. या वाड्यातील प्रत्येक वस्तूशी अहिल्याबाईचा थेट संबंध आलेला आहे. पुढे
या मित्रांनो, चहा प्यायला. मेसेज
राज्यकारभार करताना या
टॉप मेसेज राहिले ना, ऑल मेसेज.
ज्ञान,
मित्रांनो, मेसेज करा आता. युवराज होगाडे.
ही वास्तू म्हणजे त्यांचा मोठा अनमोल ठेवा होता.
कॅन्सल.
संस्कार केंद्र.
मेसेज मित्रांनो, मेसेज.
पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई होळकर यांनी अवघ्या भारतवर्षामध्ये जी सांस्कृतिक एकात्मता निर्माण केली, त्याचं मूळ चोंडीत सापडतं.
खोकल्यासाठी काय औषध असलं तर सांगा लगेच.
अहिल्येश्वर मंदिर, श्री चौंडेश्वरी देवीचं मंदिर, श्री चौंडेश्वर किंवा सिनेश्वर मंदिर अशी देवळांची मोठी रेलचेल आहे. यातल्या प्रत्येक मंदिराला खूप मोठा स्वतंत्र इतिहास आणि महत्व आढळतं.
सीना नदीवर चौंडी गावाच्या समोर ऐतिहासिक घाट होता. तो अहिल्यादेवींनी बांधून घेतला होता. याच घाटावर शिंदे पाटलांच्या राजघराण्यातील महापराक्रमी, कर्तबगार, महान अशा स्त्री पुरुषांच्या समाध्या आहेत.
अहिल्यादेवींचे वडील माणकोजी शिंदे पाटील,
मेसेज करा मित्रांनो, कोण कोण लाईव्हला आहे मेसेज.
सरदार शहाजी शिंदे पाटील, दुसरे बंधू सरदार महादजी शिंदे पाटील आदींची समाधीस्थानं आहेत.
लाईक, शेअर, कमेंट.
सर्व समाधीस्थळं घडीव दगडामध्ये बांधलेली आहेत. या समाधी स्थळाच्या बांधकामावर आकर्षक दगडी कमळ कोरण्यात आलं आहे.
श्रोतेहो, भारताचे तत्कालीन महामहिम राष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाळ शर्मा, त्यावेळचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मनोहर जोशी, उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे आणि ग्रामविकास आणि पाणी पुरवठा मंत्री अण्णासाहेब डांगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 201वी पुण्यतिथी 11 सप्टेंबर 1996 रोजी अहिल्यादेवींच्या जन्मगावी अर्थात चौंडी येथे साजरी झाली.
मुंडे.
अलीकडेच राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव म्हणून त्यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त महाराष्ट्र पहिल्यांदाच महाराष्ट्र शासनाची मंत्री परिषद बैठक ग्रामीण भागामध्ये घेण्यात आली, तीही श्री क्षेत्र चौंडी या ठिकाणी.
भाऊ, चहा घेणार आहे का त्यातला?
यावेळी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधानसभेचे सभापती आणि चौंडी गावचे सुपुत्र प्राध्यापक राम शिंदे यांच्यासोबत संपूर्ण मंत्रिमंडळ चौंडी गावी आलं होतं.
मॅसेज कोण आहे? मेसेज करा सर.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या भव्य स्मारकाची उभारणी करण्याचा संकल्प करण्यात आला.
वाघ सर आहेत का? का कोण दुसरं आहे?
भविष्यात हे दैदिप्यमान स्मारक पुढच्या शेकडो पिढ्यांना नवी ऊर्जा, नवी स्फूर्ती देत राहील. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना त्रिवार अभिवादन. श्रोते हो, आत्ताच आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त समन्वित कार्यक्रम ऐकला. मौजे चौंडी आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. लेखक प्राध्यापक डॉक्टर नवनाथ वाफळ. निवेदन महेश्वरी मिसाळ आणि सोमनाथ काटके. निर्मिती सहाय्य अतुल सातपुते. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सुधा पटोळे. ही आकाशवाणी अहिल्यानगर केंद्राची निर्मिती होती.